हम्म.
विशाल, मला एक सांग, सर्वापेक्षा मोठी जादू कुठं होणार?
जादू का ब्युटी पार्लर मध्ये.
हा, ब्युटी पार्लर मध्ये कस का जादू होणार?
असं जरा स- स- मागून पुढे. ब्युटी पार्लर मध्ये जाते कोणी आणि येते कोणीच दुसरी नाही. स्टार्ट का.
स्टार्टच आहे.
ब्युटी पार्लर मध्ये जाते कोणी आणि येते कोणी दुसरीच.
पण
हम्म.
आम्ही पार्लर मध्ये नाही गेलो तर तुम्ही पाहू शकतच नाही आम्हाला.
निविशा, मला सांग, तुला हुशार नवरा आवडते का हँडसम नवरा आवडते?
हा, मला का दोन्ही पण नाही आवडत, फक्त तुम्हीच आवडता.
स्टार्ट का. याच्यात बघलं मी असं माझ्या तोंडावर काढणार. हां.
विशू.
थांब, डबल घे. हां.
विशू.
काय म्हणता निविशा?
मला एक सांग.
विचार ना.
देव तुला दिमाग लिहिताना तो कुठं होत?
लिहिताना नाही, देताना. डबल घे.
विशू.
काय म्हणता निविशा?
मला एक सांग.
विचार ना.
देव तुला दिमाग देताना देव करायचं आहे.
बरोबर आहे ना? सगळं बरोबर होतं.
विशू.
काय म्हणता निविशा?
मला एक सांग.
विचार ना.
देव तुला दिमाग देताना तो कुठं होत?
<laughs> लग्नाचे फेरे कोण मारत होत? लग्नाचे फेरे कोण मारत होत? दोघं येतो, दोघं येतो असं बोल मला. इकडं बघ. निविशा, मला सांग, आपण पाणी काऊन पितो?
काय मला माहित नाही.
कारण की आपण पाणी खाऊ शकत नाही.
चप्पल पण खाऊ शकतो तू.
तुझी चप्पल आहे, तूच खाय.
खाऊ शकतो तू चप्पल.
मी नाही खात.
विशाल.
कंटिन्यू घे.
विशाल, काय म्हणू?
हा घे.
विशाल.
थांब. हम्म.
विशाल.
काय म्हणता निविशा?
मी नसला तरी डोकं कोण दाबत असल?
मी नसलाच नाही, तसं नाही, कचकच नको म्हणू, पद्धतशीर म्हणलं.
काय?
मी नसताना तुझं डोकं कोण दाबलं असतं?
नसताना. विशाल, मी नसताना डोकं कोण दाबत असल?
नाही, एक पहिले मला विचार.
विशाल.
काय म्हणता निविशा?
मी नसताना डोकं कोण दाबत असल?
नाही, तुझं डोकं कोण दाबलं असं म्हणून.
विशाल.
काय म्हणता निविशा?
मी नसला मी नसताना मी नसतानाच का?
डबल घे. हा. हो, तसंच.
विशाल.
काय म्हणता निविशा?
मी नसताना तुझं डोकं कोण दाबत असल?
तू नसताना माझं डोकं दुखलंच नसतं. डोकं दुखतच नाही.
तेवढंच आहे ना? दाबत असते.
हम्म, चल घे.
विशाल, मी नसताना तुझं डोकं कोणी दाबत असते?
काय म्हणते निविशा? तू नसताना माझं डोकं दुखलंच नसतं. तुझा गुटक्यात दिमाग आहे ना. हम्म. हम्म.
विशाल, विशाल, माझ्याबद्दल काय काय म्हणायचं?
हो, कंटिन्यू. काय म्हणता निविशा? माझ्याबद्दल काहीतरी छान बोल.
विशाल, माझ्याबद्दल काहीतरी छान बोल ना.
काय म्हणता निविशा? मित्रांनो, ही माझी बायको आहे आणि माझ्या चांगल्या कामात हीच प्रॉब्लेम आणते.
स्लो घेऊन घे पहिले.
हम्म.
विशू, माझ्यामधलं खूप जास्त आवडलेलं हं?
काय म्हणता निविशा? नाही, अटकू नको, डबल घे. अटकला ना तू, डबल घे.
माझ्यामधलं
माझ्या म- मधल्या तीन गोष्टी सर्वात जास्त.
विशू, माझ्यामधलं खूप जास्त आवडलेलं तीन गोष्ट सांग मला.
काय म्हणता निविशा? तू जेव्हा शांत राहत, जेव्हा तू चूप बसत आणि जेव्हा तू कमी बोलत, असंच असंच तेव्हाच मला आवडते. आता जमला ते व्हिडिओ. ये इकडे, इकडे ये.